दुखतंय लगा, लय दुखतंय पाटात.
दादा, काय झाले दादा?
पाटात लय दुखतंय गाड्याला.
तू झोप इथं, मी आलो औषध.
बर बर. आईला कुत्रा तोडायला वाटतं. जाऊ दे, कुत्र्याला तर जावं जातो.
कामाधंद्याचं बघ. अय तन्म्या बाहेर या, तुला म्हणतोय कामाधंद्याचं बघ.
काय अरे काय म्हणतोय अरे जोरान बोल, मला वाईट ऐकू येत नाही माहिती आहे असं आहे.
अरे कामाधंद्याचं बघ म्हणलं.
अरे मला मान्य आहे बंड्या, कांदा वाढलाय पण बटाटा कमी झालाय ना, मग बटाटा घे की.
अरे मी ती नव म्हणत.
मग काय म्हणतोय?
कामाधंद्याचं बघ म्हणतो, कामाधंद्याचं.
काम सोडलं कधी?
अरे ती नाही म्हणत, कामाधंद्याचं बघ म्हणतोय, कामाधंद्याचं.
कामात यार कोण कामच देणार तर काय लागा.
कसं काय?
काय माहित आता कोण कामालाच घेणार.
कामाला येतो का?
अरे लागा बंड्या, इथं मलाच काम नाही, तू म्हण माझ्याकडे कामाला येतोयस का काय लागा?
अरे कामाला माझ्याकडे तू का म्हणलं?
काय म्हणला?
माझ्याकडे तू का कामाला?
ऊस तोडाय.
काय शिवी देते रे मला? काय मुका पाहिजे माझं तुला? काय आंधळ बहिरे तिकडे नाचतय? काय आंधळ बहिरे तिकडे जाऊन बसली ती? आंधळ बहिरी तिकडे दोघ जण बसली ती. चला चल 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 चल.
ए कोण आहे, कोण आहे? थांब थांब थांब, कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
ए, आंधळ्या, अरे ती पजा मुका आहे, त्याला कशाला मारते?
अरे ही मुक म्हणले मला की तुम्ही देवळापाशी बसलाय.
काय सम्राट तुझं लगीन ठरलं?
अरे हिला का लयच बहिरे दिसतंय.
काय परत लगीन मोडलं बी?
अरे या दोघांनी कळलं की आपण इथं देवळापाशी बसलोय म्हणून आपल्यापाशी बसायला आली ती.
होय मग कळलंय, कळतंय की मला. हळू बोल की कान जळते, जळलं की माझा.
मुक्या नीट समजल असं बोल की. मुक्कायच बी. हो अरे तू मुक्कायच. काय घरी जाऊ दोघ आपण. चल.
ए अरे चल, ती गेले ते आपण पण जाऊ घरी.
काय म्हणलास?
अरे घरी चल घरी.
काय आज गावात जेवाय आहे, मग जाऊया की.
अरे जेवाय नाही, घरी जायचं, घरी चल.
घरी जायचंय?
हा.
होय मग चल.
मला नाही धरून.
हा आंधळ्या तुला काही दिसत नाही. इकडे इकडे आंधळा. हो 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 इकडे. अरे मला पाडशील. अरे आंधळ्या तुला काय दिसत नाही वाटतं. पडशील पडशील मला. हो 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 आंधळ्या लगा तुला पुरा ऑपरेशन करून घे बाय डोळ्याचं. जा मग आता इथनं घरी, मी बी जातो. नीट जाता मान. हा ओय आंधळ्या, अरे आंधळ्या, अरे अरे लागा लागा पडला तुला लागा. तुझं ऑपरेशन करून घे. जाता नीट कट देखून जमायला जा. अरे कसली लगा शांतता आहे आज, कायच ऐकू ना. अरे कोण आहे का नाही इथं? काय?
ए बाहेर येडबिडे यायची वाटत कशाला थांबले?
काय?
अरे बाहेर येडबिडे यायची, मला दुकानात जायचे, वाटत कशाला थांबले?
हो बर.
आम्ही गाडी येते आमचा.
काय लागा ते सांभरं कुठं चाललेलं, त्यानं गाड्या अंगावर घातल्या. काय लागा बसलोय नुसताच इथं मी, कोणच नाही लागा यायला इथं बसाय. काय लागा कुठे गेले? आला आला आंधळ आले, आंधळ आले. ओय आंधळ्या आंधळ्या, अरे अरे पडशील की लागा, तुला काय दिसना वाटतं. बस बस इथं बस. अरे कोणच नव्हतं मग अचानक बसलोय मी इथं, कोणच नाही.
पडलो असतो लागाले जोरात.
अरे तुला दिसत ना ते सांग की. आले. अरे आंधळ्या, अरे डोळ्याचं ऑपरेशन करून घे. डॉक्टरने सांगितली का नाही तारीख?
गेलो होतो दवाखान्यात, सांगितले नाही अजून, सांगतो म्हणलाय.
काय डॉक्टर तर गेलाच नाही?
अरे गेलेलो की डॉक्टरकडे.
डॉक्टर घरी येणार आहे का?
घरी नाही येणार, त्यांना तारीख नाही सांगितली अजून.
मग तारीख सांगितली नाही?
हा.
अरे मग सांगायला लाव की त्याला.
अरे बाहेर तुझ्याच कानाचं ऑपरेशन करून घेऊन सांगतोय मला, कर डोळ्याचं ऑपरेशन.
काय ऑपरेशन झालंय?
अरे बाहेर तुझ्याच कानाचं ऑपरेशन करून घे.
काय कान माझं गेलं? अरे कुठं हितच आहे ते का?
अरे कान नाही तर गेलं, ऑपरेशन करून घे कानाचं.
अरे ती माझं बघू कानाचं करू, पण अरे ती कानाला व्हायचं येतंय का मला ऐकू?
येत येत.
काय घरी जातोयस?
अरे नाही बाहेर्या, कानाचं कर ऑपरेशन.
हा करायचंय करायचंय.
परत शिवी दिलीस ना? काय आंधळी बहिरी तिथं बसली ती. चल मग जाऊ. ए आंधळे प्रेम्या, तुझं काल ऑपरेशन होतं ना?
नाही जरा व्हायचं कॅन्सल झालं, ती तारीख व्हायचं पुढे ढकलली.
काय प्रेम आहे तुझं, लगीन ठरवायचं चाललंय? अरे आंधळ्या, तुला कोण पोरगी देणार आहे तवा?
ए मुख्या, जरा गे बस की पाहिजे, तुझी भाषा काय आम्हाला कळणार आहे बे?
काय त्या मुक्याला बोलायला लागलं कधीपासून?
अरे बाहेर ग बस की वाईस, किती बाहेर आहेस?
अरे पोरांनो, तुम्हाला किती शोधायचं?
कशा तर वाईस येतोय?
अरे भांड्याच्या कपड्यांचा वास तू भांड्या कुठे गेला?
तिकडे बोरांना गेलो तेव्हा गटारात पडलो.
काय बांड्या, बोराचं झाड पडलंय? मग चला गेला का, मला लय बोरं खाऊ वाटले, जाऊया बोरा नाही.
अरे बाहेर ग बस की वाईस, तुला ऐकू येतं का?
ए मुख्या, जरा गे बस की, तुझी भाषा काय हेच नाही समजायची आहे.
अरे बर, माझ्या आईनं सामान आणायला लावलं, चला सामान घेऊन येऊ.
काय तुझ्या आईने जळा नाही लावलंय?
अरे बाहेर ग बस की वाईस, तुला ऐकू येत नाही तर कशाला बोलतोस रे?
बर चला.
ए मुख्या, गे बस की.
अरे तू नीट चल, कुठं जायचंय तिकडे? पडशील पडशील, काठी टेकव घे लगाय, काठी दिली तुला.
नीट घेऊन चल रे.
आंधळ्या. पडतंय सारखं सारखं. चल, दुकान जवळ आलंय. चल, चल, पट, पट, पट.
अरे अरे अरे, दुकान बंद आहे की रे?
काय भांड्या, दुकान विकत घ्यायचंय का काय तुम्हाला?
अरे बाहेर तुला काय ऐकू येत नाही, कशाला काय बोलतोयस तू मध्ये मध्ये सारखा?
काय म्हणलं?
मध्ये मध्ये कशाला बोलतोय सारखा?
अरे अरे, आता आयला सांग तू दुकान बंद आहे, उद्या येऊ, चला.
ए, मला धर रे, मला धर रे.
बरं यार, दुकान विकत घ्यायचं होतं ना, काय झालं? घ्या की दुकान विकत आपल्याला.
अरे अरे, याला घ्या रे कोणीतरी, आणा.
काय यार, का मारताय?
अरे आणा आणा बघ. अरे आणा, आणा, आणा.
नमस्कार मित्रांनो, मी तन्मय माने. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.